सर्वांना माझे साष्टांग दंडवत प्रणाम. ब्राह्मणाच्या सहस्त्र भोजनाचा स्वीकार. एक ब्राह्मण दाम्पत्य द्वारकेला एक हजार ब्राह्मणांना जेवू घालण्यासाठी यात्रेकरू सोबत जात होते. तेव्हा रस्त्यात त्यांना चोरांनी गाठले व त्यांचे सर्व धन लुटले. तेव्हा ब्राह्मणीच्या प्रसंगावधानामुळे तिने तोंडात लपवलेली काना कानाची सोन्याची भोवरी तिथे तेवढी मात्र वाचली. मग ते द्वारकेला आले आणि त्यांनी अष्टतीर्थ केले. त्यांना उंटखान्यात श्रीचक्रपाणी महाराजाचे दर्शन झाले. ब्राह्मण चिंता करू लागला की सहस्त्र भोजनाकरता द्वारकेला तर येऊन पोहोचलो, पण आम्ही लुटल्या गेल्यामुळे आमच्याजवळ बाजार करण्याकरता पैसे नाहीत, अशी चिंता करीत झोपला. रात्री त्याच्या स्वप्नामध्ये ग्रामदेवता आली. तिने सांगितले की येथे द्वारकेत एक ईश्वर पुरुष आहे. तुम्ही त्यांना एकट्यांना जरी जेवू घातले तरी तुम्हाला एक हजार ब्राह्मणांना जेवू घालण्याचे पुण्य लाभेल. त्याने आपल्या पत्नीजवळ हे स्वप्न सांगितले पण आणि विचार करू लागला की आपल्याजवळ एका व्यक्तीस भोजन घालण्यापुरतेही पैसे नाहीत, आता काय करावे. त्यावेळी तिने म्हटले की तुम्ही पैशाची काहीच काळजी करू नका, असे म्हणून तिने भोवरी दाखवली. ती बघून ब्राह्मणाने आनंदाने व आश्चर्याने विचारले की ही तुझ्याजवळ कशी वाचली? तिने सांगितले की रस्त्यात चोर भेटले, त्यावेळी मी हे तोंडात लपवून ठेवली होती. बरं, छान झाले, असे म्हणून तो ती भोवरी घेऊन बाजारात गेला. भोवरी मोडली आणि आपल्या पत्नीला पूजेचे व भोजनाचे साहित्य आणून दिले. मग तिला सांगितले की तू स्वयंपाक करून ठेव, तोपर्यंत मी त्या ईश्वर पुरुषांना जेवणाचे आमंत्रण देऊन येतो. तिने विचारले की ते ईश्वर पुरुष कोण? ब्राह्मणाने म्हटले ते श्री चांगदेव राऊत. पुन्हा तिने विचारले तेच कोण? त्यावेळी ब्राह्मणाने सांगितले ते नाही का, काल उंटखान्यात बसलेले आपण पाहिले तेच ते. तिने आपल्या पतीस वेड्यात काढून म्हटले, अहो त्यांना कशाला उगीच आमंत्रण देता? ब्राह्मण तिला म्हणाला, अगं तसं नाही, तू त्यांना भलतेच काही समजू नकोस, ते ईश्वर अवतारी पुरुष आहेत. असे म्हणून तो तिच्या उत्तराची प्रतीक्षा न करताच देवाजवळ जाण्यासाठी निघाला आणि तिथे गेल्यावर देवाला जेवणाचे आमंत्रण स्वीकारण्याची विनंती केली. देवांनी विनंतीचा स्वीकार केला आणि त्याने दंडवत घातले. परत येऊन पत्नी स्वयंपाक करण्याची आज्ञा केली. तिने स्वयंपाक तयार केला. तेवढ्यात त्याने आपली आंघोळ आटोपली. तिने म्हटले, जा आता त्यांना बोलवून आणा. तो ब्राह्मण देवाला बोलवण्यासाठी गेला. त्यावेळी देव तेथेच बसले होते. त्याने दंडवत घातले व श्रीचरणावर मस्तक ठेवले. जी चालावे जी, असे म्हणून हात जोडून विनंती केली. तसेच देव निघाले. येऊन आसनावर बसले. तेव्हा ब्राह्मणी पुन्हा तेच पालुपत पुटपुटली, संपूर्ण गावात तुम्हाला हाच ब्राह्मण दिसला का? परंतु आपल्या पत्नीच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून त्याने देवाचे श्रीचरण धुतले, गंधाचा टिळा लावला. देवापुढे पत्रावळीवर तिने पक्वान्न वाढले, देव जेवू लागले. ती मांडे वाढायची तर देव वरण जेवायचे, ती वरण वाढायची तर देव फक्त भातच जेवायचे. असे उलट्या सुलट्या पद्धतीने जेवण करायचे. ती वाढू ती वाढू का म्हणून विचारायची तर देव गप्पच राहत आणि ब्राह्मणाला मात्र अजून आणा असे सांगायचे. असे त्यांचे भोजन स्वीकारले. नंतर देव तिथून निघून गेले. देवाने ज्या पत्रावळीवर भोजन केले ती पत्रावळ ब्राह्मण उचलू लागली तर एकामागे एक अशा पाचशे उष्ट्या पत्रावळ्या निघाल्या. त्यावेळी ब्राह्मण तिला रागावला व म्हणाला, अगं पापिनी, तुझ्या मनात जर किंतु नसता आणि जर तू शुद्ध भावनेने देवाला जेवू घातले असते तर एक हजार उष्टा पत्रावळ्या निघाल्या असत्या. एक हजार ब्राह्मणांना जेवू घालण्याची क्रिया माझी इथेच पूर्ण झाली असती. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय.